भाजी तर एकदम एकदम डिलिशियस दिसत आहे. तो मला म्हणतो की अंकित, तू चांगली कमवायला लाग, तू चांगलं काहीतरी मोठी हो, तर मी माझं काहीतरी पर्सनली सुरू करू शकेल. तर इकडे चकलीच्या भाजणीसाठी लागणारं सगळं सामान मी काढून घेतलेलं आहे. मम्मा काय करत होती? छुंपाक करत होती mamma.
वा, हे बघा.
Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा हा व्लॉग मी एकदम सकाळी सुरू करणार होती. इतके सारे प्लॅनिंग्स की चला सकाळी उठू, हे करू, ते करू, कारण विकेंड म्हटलं की माझ्या डोक्यात सगळे गोष्टी तयार असतात की उद्या हे करायचं आहे, हे करायचं आहे, हे करायचं आहे. पण सकाळी उठल्यापासून मला इतकं लेझी वाटतंय. लेझीपेक्षा आळस नाही म्हणू शकत, काय होतंय माहिती नाही. रोशन म्हणतो डॉक्टरांकडे जायचं, पण डॉक्टरांकडे जाऊन सांगायचं काय हे मला माहिती नाही. कारण मला असं लेझी म्हणजे आळस येत नाही आहे, पण असं गळल्यासारखं वाटतंय. म्हणजे कुठलीच गोष्ट अशी हातात घेण्याची किंवा अनायाला पण घेण्याची अशी एनर्जी वाटत नाही आहे. पण दिवस असाच घालवला. आता 5-5:30 वाजतायत. जेवण म्हणजे घरात आम्ही सगळं नाश्ता झाला, असं वाटलं की भूक लागली असेल म्हणून असं वाटतंय. नाश्ता केला, त्यानंतर जेवण झालं, सगळं झालं खाऊन पिऊन, पण तरी पण तसंच वाटतंय. इलेक्ट्रॉल पावडर हे ते सगळं सगळं घेतलं मी, पण झोपही घेतली, पण ते बरं वाटत नाही. आणि माझं डोकं तर माझ्या साथीला नेहमी असतंच. माझं इतकं डोकं दुखतं मधून मधून. आणि आजचा तो दिवस होता. एखादा दिवस असतो मग पूर्ण दिवस घेतो, सो ते त्याचा एक वेगळा त्रास होतो. पण ठीक आहे म्हटलं, आता जर आपण असंच बसलं राहिलं तर आपला विकेंड वेस्ट होऊन जाईल आणि पूर्ण वीक डेमध्ये मग आपल्याला काय बनवू काय नाही, कारण ज्या गोष्टी बाहेरून आणायच्या आहे त्या आणायच्या आहे. I am not very online friendly की मी कुठलीही गोष्ट पटकन मागवेल आणि करेल, तर मला काही गोष्टी जाऊन घ्यायलाच आवडतात. आणि आता आम्ही चाललेलो आहे डीमार्टमध्ये. किराणा पूर्ण असा घ्यायचा नाही आहे, पण बऱ्यापैकी गोष्टी घ्यायच्या ज्या मला फराळासाठी लागणार आहे. आणि माझ्या डोक्यात आजपासूनच होतं फराळाचं सुरुवात, म्हणजे चकलीची भाजणी बनवून ठेवते, म्हणजे वेळ मिळेल तसं दळून आणायला बरं होईल. पण बघू आता ते काय एनर्जी किती राहते त्याच्यावर डिपेंड करतं की आज काय काय मी करू शकते. पण सध्यासाठी तरी आता रेडी होऊन आम्ही चाललेलो आहे डीमार्टमध्ये. डीमार्टनंतर स्टार बाजार पण जायचं आहे, कारण फ्रूट्स जे आहे ते मला असं वाटतं की स्टार बाजारमध्येच चांगले मिळतात. आणि भाजीचं जे आहे ते आमच्या खाली बाजार लागला. म्हणजे आज मी रोशनला 3 जागी फिरवणार आहे, तर रोशन एकदम चिडणार आहे.
म्हणा म्हणा, बाबाला जास्त त्रास द्यायचा हा, पण मम्मा ऐकत नाही.
तू हाय केलं बेटू?
सगळ्यांना हाय करून दे पटपट. Hello, how are you? मी आत्ताच उठले म्हणा झोपेतून. हो, आणि मम्मा बाबा मला पटापट बाहेर घेऊन जात आहे उठलं उठलं.
आणि गुड मॉर्निंग केलं तू सगळ्यांना? माझी आत्ताच मॉर्निंग झाली म्हणा.
हो. आणि आज मी छान झोपली सांग. हा, चल बाय करून दे. तुम्ही मम्माशी गप्पा करा, आम्ही येतो. हो.
बर.
ती पण झोपली होती छान, त्याच्यामुळे माझी पण छान मस्त झोप झाली. आता फ्रेश वाटतंय थोडंसं, एनर्जी अशी नाही वाटत आहे पण ठीक आहे. म्हणजे मला असं वाटतं बाहेर पडलं की थोडंसं फ्रेश वाटतं आणि एनर्जी पण आपोआप येऊन जाते, आपण विसरून जातो आपलं काय दुखतंय असं. तर आता बाहेर जातो आणि मस्त सामान वगैरे घेऊन येतो. आणि रोशनला ना अजिबात आवडत नाही डीमार्टला जायला किंवा स्टार बाजारला जायला, पण माझंच ते फिक्स, काही गोष्टी तिथेच चांगल्या मिळतात आणि तिथनंच घ्यायच्या. आणि जर त्या चांगल्या नाही आल्या ना तर मग पूर्ण वीकभर रोशनच गोष्टी ऐकतो. जेव्हा जेव्हा आता मी कांदा चिरायला घेतला, ऑनलाईन मागवला होता, हा अजिबात चांगला नाही आहे. त्यानंतर तांदूळ, बापरे रोशन हे किती महाग मिळाले, हेच तांदूळ ना एवढ्याला मिळतात या स्टार बाजारमध्ये. मग असं माझं सगळं चाललेलं असतं. त्यापेक्षा रोशनचं म्हणणं असतं की बाई तुला कुठून काय पाहिजे ते तू घे. तर सो ते घेतो आणि त्यानंतर मग बाकी आता याच्या पुढे काय होतं हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नेहमी माझी इच्छा असते पण आज रोशनची इच्छा झाली, कशी काय माहिती नाही, पाणीपुरी खायची आणि तो म्हटला खाऊ. आणि तो इथलीच खातो, फक्त इथे थंड पाणीपुरी मिळते आणि तेही आलूची. आम्हा दोघांनाही आलूची आवडते, रगडा पाणीपुरी आम्हाला अजिबात आवडत नाही. त्यानंतर थोडीशी परत भूक होती, स्नॅक्सची वेळ झाली होती, तर दोघांनी मिळून एक डोसा घेतला आणि अनायाने सुद्धा तो छान एन्जॉय केला. दूध फाटलं होतं, सो नाईलाजाने आम्हाला पनीर बनवावं लागलं. काल माझ्याने रात्री ते गरम करायचं राहून गेलं, तर ते तसंच राहिलं. सकाळी उठून गरम केलं तर माहिती झालं की ते फाटलं. म्हणजे मी बाहेर नाही, फ्रीजमध्येच ठेवलं होतं, पण गरम करून नाही ठेवलं म्हणून. सो 1.5 लिटर दूध होतं. सो जायच्या आधी मी त्याचं पनीर बनवून गेली होती. सो आज रोशन स्पेशल पनीरची भाजी आहे. आणि मगाशी आम्ही जेवणामध्ये डाळ वांग बनवलं होतं, सुपर टेस्टी झालं होतं, खूप जास्ती टेस्टी. सो ते पण आहे थोडंसं, तर ते जरी सकाळचं असलं तरी ते आज मी खाणार आहे, कारण ते खूप जास्त टेस्टी होतं. आणि आता ना आम्ही प्लॅन थोडासा चेंज केला. रोशन म्हणे तिकडे जा तिकडे जा, अशात आपला खूप वेळ झाला आणि घरी येऊन पण तू काहीच करू शकणार नाही. त्यापेक्षा एक काम कर, आपण स्टार बाजार जाऊ, तिथनंच तुला काय पाहिजे ते सगळं घेऊन घे. सो मी स्टार बाजार गेले, तिथनं जे सगळं घेऊन आली आहे आता. आणि भाजीचं घ्यायला जायचं आहे खाली, पण जेवढं आणलंय तेवढं ॲटलिस्ट पहिले अरेंज करून ठेवते. फ्रुट्स अँड बाकीच्या किराणाच्या गोष्टी लागत होत्या त्या मी घेऊन आलेली आहे. सो तेवढं अरेंज करते आणि त्यानंतर मी भाजी आणायला जाते. तोपर्यंत रोशन त्याच्या पनीरची प्रिपरेशन करेल. आल्यावर मी फक्त भात लावेल आणि आज चकलीची भाजणी बनवून ठेवते. सो त्याची रेसिपी तुमच्याशी पुढे शेअर करते. सगळ्यात आधी दूध घेऊन आली होती, म्हटलं पहिले हे गरम करून ठेवू, नाही तर मग विसरलं की विसरलं असं होतं आणि मग कालसारखं दूध फाटून जाईल. म्हणून गॅसवर इकडे दूध ठेवलं आणि म्हटलं माझं भाजीचं किंवा फ्रूट सगळं लावून होईपर्यंत हे दूध पण छान गरम होऊन जाईल. आता बाकी सगळ्या गोष्टी ज्या मी घेऊन आली होती किराण्याच्या, त्या फक्त म्हणजे आता फराळाला लागणार आहे त्याच गोष्टी मला आणायच्या होत्या आणि ते मी घेऊन आली होती. सो म्हटलं वरती ठेवण्यापेक्षा आपण खालच्याच ड्रॉवरमध्ये ठेवू, म्हणजे आता लागतीलच तर आपल्या इथनं घ्यायला हँडी होतील. सो सगळ्या त्या ड्रॉवरमध्ये टाकून दिल्या, सगळे फ्रूट्स टोपलीमध्ये काढले, भाजीचं सगळं प्रॉपर अरेंज करून ठेवलं आणि असं सगळं माझं काम आवरून मग मी भाजीला जाणार होते खाली. हा माहिती का बंडल कशासाठी आला, कशासाठी आला ना तू? असे असे स्टँड हलवायला माझं, हो ना? नाही.
आपण सेम सेम करतो ना.
एक्सपेरिमेंट आहे का आज पण? जर काही एक्सपेरिमेंट करायचे असेल तर रोशनला किचनमध्ये उभं करायचं. रोज काहीतरी वेगळं करतो तो. अशी आपली कशी रेसिपी प्रोसेस असते त्याचं तसं नाही, तो वेगवेगळं ट्राय करतो. सो आज काहीतरी वेगळं पनीर असणार आहे बहुतेक.
100% टेस्टी होणार आहे.
कॉन्फिडन्स पाहिला का?
<laughs> बरं, मला एकच भाजी बनवता येते फक्त.
नाही, पनीर, अंडा करी आणि चिकन या तीन गोष्टी तो बनवतो आणि त्याच त्याच करायला मी त्याला प्रयोग देतो.
चिकन, हो. आणि त्याच्यातही जर कॉन्फिडन्स नसला.
<laughs> आणि याच गोष्टींचा प्रयोग करायला पण देते मी रोशनला तसा, बाकीच्या गोष्टी नाहीच शक्यतो.
नॉनव्हेज पण ऑलवेज प्रयोग असतो.
हो, काहीतरी वेगळं.
पण 90% टाइम प्रयोग सक्सेसफुल होतो.
हो. सो तयारी झाली वाटते. मी पण भात लावून घेते बाजूला.
ऑलमोस्ट.
पोळ्या नाही करायच्या ना? राईस अँड सब्जी हे आमचं फेवरेट कॉम्बिनेशन आहे. आणि यासाठी खिचडी लावते. भाजी तर एकदम एकदम डिलिशियस दिसत आहे.
फक्त आजच्या भाजीत तेल जरा जास्त झाल्यासारखं वाटून राहिलं.
हो का? Good job रोशन.
अंदाज चुकला मला. हो, एकदम. आणि अंकितानी अशी भाजी कोणत्याच हॉटेलमध्ये नाही खाल्ली आहे.
रोशनचं 2 मिनिटात जेव्हा तो माहिती आहे का असं काहीतरी बनवतो, त्याचा डायरेक्ट प्लॅनिंग सुरू होतं. अंकित, हे विकायचं का आपण बनवून आणि काय हॉटेल सुरू करायचं का?
हॉटेल सुरू करायचं.
डायरेक्ट कॅल्क्युलेशन वगैरे करून घेतो तो की केवढ्याची पडेल, मग केवढ्याची विकायची.
Normally I just hate my job.
<laughs> त्याला नेहमीच माझं काम आवडतं, म्हणजे स्वतः स्वतःचं करायचं असं त्याला वाटतं की ते छान आहे, तुम्ही स्वतःच्या हिशोबाने जेव्हा पाहिजे तेव्हा करायचं. असं आमचं काय, आम्हाला टाइम झाला की ऑफिसला बसायचं. आणि समहाव त्याला सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे की कुकिंग करण्याचं म्हटलं तरी आवड आहे, काही एक्सप्लोअर करायचं नवीन नवीन गोष्ट त्याची आवड आहे. आणि एक जर सांगायचं झालं तर लग्नाच्या आधी रोशनचा कॅफेसुद्धा होता. सो तो कोरोनामध्ये त्याला बंद करावा लागला अनफॉर्च्युनेटली, पण कॅफे होता, त्यांनी ती इनिशिएटिव्ह पण घेतला होता काहीतरी करायचा. तर तो मला म्हणतो की अंकित, तू चांगली कमवायला लाग, तू चांगलं काहीतरी मोठी हो, तर मी माझं काहीतरी पर्सनली सुरू करू शकेल, मला नोकरी फार वेळ करायची नाही आहे, असं त्याचं नेहमी म्हणणं असतं. सो होपफुली तुमच्या मदतीने मी काहीतरी चांगलं करेल आणि त्याला अपॉर्च्युनिटी देईल की अच्छा ठीक आहे, जशी त्याने मला अपॉर्च्युनिटी दिली की अंकित तू तुझी नोकरी सोड आणि काहीतरी वेगळं कर, कारण दोघांनाही नोकरी करणं आजच्या जगात खूप महत्त्वाचं आहे, कारण फायनान्शियली स्टेबल होण्यासाठी दोघंही कमवणं हे एक एकदम गरजेची गोष्ट आहे आजच्या काळात. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही अशा सिटीजमध्ये राहताय, पुणे, बँगलोर, मुंबई, सो तुम्ही दोघांनीही कमवणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण इथे खर्च बऱ्यापैकी आहे.
तर मग एक चांगली लाईफ जगण्यासाठी आपण दोघंही काहीतरी करू असा आमचा आधीपासूनच निर्णय होता. तर मी पण नोकरी करायची, तो पण करायचा. पण त्याचं होतं की ठीक आहे, म्हणजे मी आहे तुझ्या पाठीशी किंवा मी अर्निंग आहे, तर तू काहीतरी वेगळं कर. एक दिवस असा येईल की तू काहीतरी चांगलं करत असेल तर मी पण ही नोकरी सोडून मी पण काहीतरी काहीतरी छान करण्याचा प्रयत्न करेल. सो त्याच्या डोक्यात नेहमीच अशी काहीतरी प्लॅनिंग चाललेली असते. I don't know ते कधी सक्सेसफुल होणार आहे, पण हां, तुमच्या मदतीने ते कधीतरी सक्सेसफुल नक्की होईल. आणि बघू मग जे काय होईल तुमच्याशी पुढे तर ब्लॉगमध्ये मी शेअर करेलच. तर चकलीच्या भाजणीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी इथे काढून ठेवलेल्या आहेत. तर मी प्रमाण तुम्हाला सांगते मी कसं घेतलेलं आहे. तर एक छोटी वाटी घेतली, म्हणजे या वाटीच्या प्रमाणाने मी इथे ना अर्धी वाटी ज्वारी घेतली आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे, अर्धी वाटीच मुगाची डाळ घेतली आहे आणि इथे 2 वाट्या चण्याची डाळ घेतली आहे. चण्याची डाळ थोडीशी कमी केली तरी चालेल, पण मी या प्रमाणात करते तर तुम्ही ते घेतलं आहे. कारण चण्याची डाळ कमी करण्याचं कारण असं म्हणजे कारण इथे मी फुटाणे सुद्धा घेतले आहे, तर हे 1 ते 1.5 वाटीच्या बरोबरीत आहे. आणि 4 वाट्या इतके मी तांदूळ घेतलेले आहे. या सेम वाटीने मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर बाकी इथे मी घेतलेली आहे 2 चमचे सोप, छोट्या चमच्याने आपल्या पोहे खायच्या. इथे 10 ते 15 मिरे घेतलेले आहेत. इथे 2 ते 2.5 चम्मच जिरं घेतलेलं आहे. 2 चमचे इथे ओवा घेतलेला आहे. आणि पोहे ही वाटी या वाटीपेक्षा थोडी छोटी आहे आणि पूर्ण भरून नाही आहे, थोडीशी कमी आहे आणि हे जाड पोहे आहेत. सो इतक्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहे चकलीच्या भाजणीसाठी.
सगळ्यात आधी मी इथे भाजायला तांदूळ घेतले, कारण सगळ्यात जास्ती क्वांटिटी तांदूळाचीच होती. आणि तांदूळ मी छान असे धुवून घेतले, ते वाळवून घेतले होते आणि त्यानंतर इथे आता भाजायला घेतले. आता खूप जणांचं असतं की तांदूळ हा घ्यायचा तो घ्यायचा, पण मला असं काही फार नॉलेज नाही त्याच्यामधलं की हाच घेतला पाहिजे तोच घेतला पाहिजे. सगळे म्हणतात की रेशनचा तांदूळ घ्यायचा, पण तो आता कुठे मिळेल आणि काय असं माझं होतं. त्याच्यापेक्षा जो घरात आम्ही यूज करतो, तर आम्ही सुरती कोलम हा तांदूळ यूज करतो रेग्युलर आणि तोच मी घेतलेला आहे इथे चकल्यांसाठी. त्यानंतर तो असा छान खरपूस भाजून घ्यायचा, रंग बदलू द्यायचा नाही आपल्याला. छान असा गरम तडतड थोडासा असा पांढुरका रंग येतो तोपर्यंत भाजायचा आहे. आणि त्यानंतर लगेच मी इकडे फुटाणे भाजायला घेतले. फुटाणे भाजायला सुद्धा फार असा वेळ लागत नाही, त्याला थोडासा हलका ब्राऊन रंग आला की आपल्याला गॅस बंद करून द्यायची आहे आणि फुटाणे एक 5 मिनिटात भाजून होतात. त्यानंतर इथे बाकीच्या गोष्टी होतात, म्हणजे डाळी, साबुदाणा ह्या सगळ्या गोष्टी मी भाजायला घेतल्या. या सगळ्या मिक्स करूनच मी भाजलेल्या आहेत, कारण सगळ्यांना भाजण्याचा वेळ सारखाच आहे. तर इथे ज्वारी, साबुदाणा, डाळी सगळ्या मिक्स करून भाजल्या आणि मी कुठलीच गोष्ट धुवून घेतली नाही याच्यापैकी, सगळं असंच घेतलेलं आहे. फक्त तांदूळाला कसं पावडर वगैरे लागलं असतं त्याच्यामुळे मग ते धुवून मग वाळवून मग भाजावे लागतात. या डाळीसुद्धा रंग वगैरे चेंज होईपर्यंत भाजायच्या नाही आहे, फक्त सगळं मॉइश्चर त्यातलं निघून जावं आणि ते जास्ती काळ टिकावं हाच आपला पर्पज आहे ही भाजणी भाजून घेण्याच्या मागे. त्यानंतर इथे बाकी गोष्टी घेतल्या, सोप, मिरे, जिरं या सगळ्या गोष्टीसुद्धा एकत्र मी भाजून घेणार आहे. तर यामध्ये धने वगैरे जे होतं ते सगळं एकत्रच मी भाजून घेतलं. याचा मात्र रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहे, कारण धने छान खरपूस भाजले गेले पाहिजे.
आणि ते भाजून झाल्यावर मी इथे पोहेसुद्धा घेतले आहे. पोहे भाजायला अगदी 2 मिनटं लागतात. आणि आता सगळं भाजून झालं, एकत्र सगळं मिक्स केलं. ह्या सगळ्या गोष्टी खूप गरम होत्या म्हणून एका कोपऱ्यामध्ये अशा पसरत्या ठेवल्या म्हणजे त्या थंड होतील आणि मग मी एका डब्यामध्ये पॅक करून ठेवेल. आता ही भाजणी जी आहे ती मी गिरणीवरनं दळून आणत असते, घरी दळत नाही. घरी जर दळलं तर ते एकदम प्रॉपरली फाईन दळल्या जात नाही आणि मग चकल्या बनवताना चकल्या तुटतात. आणि म्हणूनच मी थोडं जास्ती क्वांटिटीमध्ये पण बनवलं की गिरणीवरून आपल्याला दळून आणता येईल.
चकलीची भाजणी रेडी करून ठेवली आणि ती थंड व्हायसाठी बाजूला सुद्धा करून ठेवलेली आहे. मी बोलायला लागले म्हणजे इथं मम्मा मम्मा सुरू झाला.
पेंग्विन. नानू मला पेंग्विन पेंग्विन करू दे.
नानू पेंग्विन करणार आहे का? नानू पेंग्विन करणार आहे का? नाही ना बा, प्लीज शांत बसशील ना तू?
बरं चुपचाप बस पण ना बोलू नको.
हा गोदू पण येणार आहे सोबत, ही पण सांगणार आहे काय काय केलं. हाय, काय काय केलं आपण? मम्माने काय काय केलं का आता? मम्मा काय करत होती? छुंपाक करत होती मम्मा.
<laughs> आणि नानू काकू काय करते ग?
काकू शुंपाकच करते. कारण काय होते ना, जेव्हा रोशन सकाळी फोन करतो. एक मिनिट बेटा, एक मिनिट.
नानू थांब, बोलू दे ना मम्माला, आपलं ठरलं होतं ना.
तू इथे काय लावलं बेटा? इथे डोस्याची चटणी. ओके. सो जेव्हा रोशन सकाळी व्हिडिओ कॉल करतो तेव्हा भावना स्वयंपाक करत असते आणि हिने तिला स्वयंपाकीन बाईच बनवलं.
नानू असं नाही, बोलू दे मम्माला.
काकू काय करते तर स्वयंपाक. तर आता मी
<laughs>
प्लीज बोलू दे ना मला.
बरं ये तू बाबाकडे ये, ये नानू.
बरं जेवण करायचं का आता? करायचं? तू खिचडी खाणार का की पनीर खाणार? पनीर नाही खाणार ना? बरं ठीक आहे, तिखट आहे भाजी, तुझ्यासाठी खिचडी केली. ओके, तर आता आम्ही जेवण करतो आणि त्यानंतरही मला बरेच काम आहे. नानू तू खूप कामाची झाली का बेटा? हे अजून देऊ, काढा नको टाकून ठेव त्याच्यात.
सो ज्या दिवशी मी भाजीचं घेऊन येते ते म्हणजे संडे आणि सगळं प्रॉपर अरेंज करून ठेवणं हे त्याच दिवशी गरजेचं असतं, नाहीतर मेथी पालक या सगळ्या गोष्टीनं खराब होऊन जातात. आणि मग मी मेथी आणि कॉर्न ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रात्रीच तोडून ठेवते, कारण हा सगळ्यात जास्त निवांत वेळ असतो असं मला वाटतं. कारण दिवसभर जेव्हा रोशनचं ऑफिस सुरू असतं ना तेव्हा मला अनाया ह्या गोष्टी करू देत नाही. आतासुद्धा तिचं मध्ये मध्ये करणं चाललेलं आहे. सो पहिले म्हटलं मेथी तोडून ठेवून देऊ आणि त्यानंतर कॉर्न्स मी आणले होते. तर मी कॉर्न्स नेहमीच आणत असते, कारण याच्या वेगवेगळ्या रेसिपीज बनवून किंवा मग कॉर्न बॉईल करून आम्ही खात असतो, आमचं खूप आवडीचं आहे ते. सो इकडे कॉर्न पण काढण्याचं काम चाललं होतं आणि अनाया आता ते पण काढायला शिकली आहे प्रॉपर, ती पण माझ्यासोबत कॉर्न मला काढू लागत होती.
याच्यातले काढले तू एवढे? बापरे, तू तर खूपच उशीर झाली ना. आता मला काही काम करायची गरजच नाही हो ना?
तुला देऊ हे? हा, हे घे. हो, घेते मी. ते पाडू नको फक्त, हे घे. तिला तिचं वेगळं हे पण पाहिजे भांडं काढायला, तिचं तिचं वेगळं सगळं तिला करायचं आणि ती ऍक्च्युली मस्त दाणे काढते. मी याच्या आधी पण काढले होते तिने.
बघू बघू मला कशी काढते तू. अच्छा, एक एक काढते तू. नानूला कळलंय नानूचा व्हिडिओ घेऊन झालो म्हणून.
<laughs> ना, एवढा जोर लागत आहे बेटा दाणा काढायला.
थांब बाबा, थकशील तू. हा, हळूहळू काढ. हो, वा, हे बघा. याच्यात कर.
ऍक्टिंग.
नानू, तुला पॉवर लागताय की ऍक्टिंग करताय फक्त तू? ऍक्टिंग.
जाऊ दे. सो आता वाजलेत 11:30 आणि माझं सगळं आवरलेलं आहे. तर मी 10 वाजता वगैरे जेवण झालं माझं आणि तेव्हापासनं बसली आहे. तर ह्या गोष्टी करायला इतका वेळ लागतो. तरी पण माझी पालक तोडून झाली नाही आहे, पण पालक तोडायला फारसा वेळ लागत नाही म्हणून ठीक आहे, ती वेळेवर पण करता येते म्हणून मी तशीच ठेवून दिली. पण मेथी खूप वेळ घेते. त्यानंतर कोथिंबीर तोडून नाही ठेवली तर ती लवकर खराब होऊन जाते. सो त्याच्यामुळे मी तो कोथिंबीर तोडून ठेवलेली आहे आणि त्याला माती माती पण खूप असते. कॉर्नचे दाणे काढून ठेवते, अनारचे दाणे काढून ठेवते. हे एकदम ना असे ट्रिकी कामं आहे आणि ते रात्री आरामात बसून जर केले तर पटापट होऊन जातात. दिवसा म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाकाला लागतो तेव्हा करायचं म्हटलं की खूप वेळ जातो. त्याचबरोबर लसूण सोलायचा होता, पण तो मी ऑलरेडी सोलून ठेवला होता कालच, म्हणून त्याच्यामुळे ते आज करायची गरज पडली नाही. तो आहे रेडी. फायनली किचन आवरून सगळं ठेवलेलं आहे प्रॉपर. आणि आता पहिले स्किन केअर करते, चेहरा धुते छान, माझे रात्रीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते मी यूज करते, ते सगळं करून घेते. आणि त्यानंतर मग हेअर केअरसुद्धा. तर हेअर केअरमध्ये रोज मी हेअर ॲक्टिव्ज लावत असते, पण आज ते न लावता मी हेअर ऑइल लावणार आहे, कारण उद्या मला केस धुवायचे आहेत. सो आता पटापट ते करून घेते अँड फायनली डे एंड करते. नानू तिकडनं आवाज देते.
तर हे बघा, रात्रीचं जे मी स्किन केअर करत असते तर मला वाटतं हे सगळ्यांनीच करायला पाहिजे, कारण दिवसभराची आपल्या स्किनवर खूप धूळ बसलेली असते किंवा आपण काय काय प्रॉडक्ट्स यूज करत असतो. सो सगळ्यात आधी मी फेस वॉश करून घेते, त्यानंतर माझी नाईट क्रीम आहे ती मी यूज करत असते. तुम्हाला कुठल्याही प्रॉडक्टची लिंक हवी असेल तर खाली मला कमेंट करा. जे प्रॉडक्ट्स मी यूज करते ते तुमच्याशी मी नक्कीच शेअर करेल. आणि त्यानंतर आता केसांची काळजी पण मी रिसेंटली घ्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला सांगितलं आहे मी काय काय यूज करते. सो त्यापैकी आज माझ्या हेअर ऑइलिंगचा डे होता, तर मी मस्त केसांना हेअर ऑइल लावून घेतलं आणि सोबतच संपवला आजचा दिवस. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशा छान छान व्लॉगसाठी मला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटूया आपल्या एका नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.